आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसलीही राजकीय अपेक्षा मनामध्ये न ठेवता, राजकीय विरोध मनामध्ये न ठेवता अत्यंत स्वच्छ मनाने त्यांनी मदत केलं. खरं म्हटलं तर रे नगर म्हणजे राजीव गांधी आवास योजना युपीए गव्हर्नमेंट मध्ये मंजूर झालेलं स्कीम आहे. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणकडे मी चार वेळा गेलो, त्यांच्या तोंडावरची माशी काही हलली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अखिल भारतीय नेते शरद पवार सोलापूरला आले होते पाच जुलै दोन हजार तेरामध्ये. मग त्यांची वेळ घेतली मी. ते म्हणलं कॅबिनेट पुढं पाठवायला चीफ मिनिस्टरनी आम्हाला संमती दिलेली नाही. मग त्यानंतर मग सरकार बदललं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यांचे माझे राजकीय विचार अत्यंत टोकाचे, ते कधी जमू शकत नाही. परंतु ज्या वेळेला त्यांना जाऊन मी भेटलो, कारण अशाच पद्धतीनं बसायचे, युसुफ मेजर आणि माझं जेवढं अंतर आहे तेवढं पाच वर्षाने असेंब्लीमध्ये एकत्रित भेटलो. त्याने म्हणलं मास्तर काळजी करू नका, आपण ही स्कीम करू. त्यांनी मिटिंग लावली, पंचवीस अधिकारी हजर होते, निर्णय दिला ताबडतोबीनं तुम्ही हे सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवा. जून दोन हजार पंधरामध्ये नव्यानं ही स्कीम जाहीर झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं झोपडपट्टी नव्हे, कोणीही भाडेकरी असेल किंवा पोट भाडेकरी असेल, झोपडीत राहणार असेल, झोपडीत भाड्याने राहणार कोणीही असेल, ज्याच्या नावावर घर नाही त्या प्रत्येकाला घर, असं एक वेगळं त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा केली. की मी उद्धव ठाकरेकडे प्रचंड तगादा लावला. ते देसाई म्हणून मंत्री आहेत, सुभाष देसाई, हे माझे मित्र गोरेगावला राहतात. मी त्यांच्या घरी गेलो, समजावून सांगितलं. ते म्हणलं असेंब्लीत या उद्या, मी तुम्हाला भेट घालायला लावतो. असेंब्लीमध्ये गेल्यावर त्याचा काहीतरी अर्जंट प्रश्न लागला. त्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं मास्तर आलेलं आहे, बसा आणि चर्चा करा. दोन तास मला बसवलं त्यांनी. आला बाहेर, अर्धा मिनिट बोलला. ह्याच्यात आहे ना सगळं, अहो साहेब बोललं पाहिजे, चर्चा केलं पाहिजे. नाही तुम्ही काळजी करू नका, मी सगळं करतो. मग गेला तो गेला, दोन वर्ष पुन्हा भेटलो.